रस्ते विकास महामंडळाकडे एकच मागणी आहे की रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही सुरू तोपर्यंत मी उठणार नाही.
मित्रांनो, आज मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या गावातील सर्व गटातील मंडळी बरेच वेळेस उपोषण झाले, मात्र हे कधीपर्यंत करायचं हा सुद्धा विचार पडलेला आहे.
पिंपळनेर सटाणा या मार्गाचे राष्ट्रीय महामार्गात रूपांतर झाले आहे. जवळपास तीन ते चार वर्ष उलटल्यानंतर देखील या रस्त्याचा प्रश्न अद्यापही कायम आहे. सदर रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून रस्त्यावरील धूळ आणि खड्डे नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. तर श्वसनाच्या विकारांसह मणक्यांचे विकार आणि शरीराच्या इतर व्याधी निर्माण झाल्या आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालक आपली वाहने रस्त्याच्या खाली उतरवून मार्ग काढतात, तर पादचाऱ्यांना आपला जीव मुठीत धरून चालावे लागते. रस्त्यावरील धूळ मोठ्या प्रमाणात हवेत उडते. या धुळीमुळे श्वसनाचे विकार जडून हीच रस्त्यावरील धूळ निरोगी लोकांना रोगी बनविण्यास कारणीभूत ठरत आहे. महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचे प्रलंबित काम न्यायप्रविष्ट भाग वगळता तात्काळ पूर्ण करावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संदीप देवरे हे रविवारी पिंपळनेर नगर परिषदेसमोर उपोषणाला बसले असून त्यांना मोठा पाठिंबाही मिळत आहे. लवकरात लवकर या रस्त्याचे प्रलंबित काम पूर्ण करावे या मागणीवर ते ठाम आहेत. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
वस्तीमधून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या महामार्गाचे काम गेल्या तीन ते चार वर्षापासून रखडलेलं आहे. तरी गेल्या दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी मी आमरण उपोषण केले असता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित शिबिर कार्यालय नाशिक येथील अधीक्षक अभियंता सौ पवार मॅडम आणि कार्यकारी अभियंता सौ दळवी मॅडम यांच्या आदेशान्वये दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता उपअभियंता श्री वानखेडे व कदम हे पिंपळनेर या या उपोषणस्थळी येऊन लेखी लेखी स्वरूपात आश्वासन दिले की एप्रिल महिन्याच्या अखेरीस डांबर म्हणजे डांबरीकरण करून दिले जाईल, परंतु फक्त उपोषण मागे घेण्यासाठीच त्यांनी मला खोटं आश्वासन दिलं.
त्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी, पिंपळनेर करा नागरिकांना धूळमुक्त करण्यासाठी अजून एक वार मी उपोषणासाठी या ठिकाणी बसलो. आज पिंपळनेर शहरामध्ये शासकीय जो कार्यक्रम होता त्या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी आले, जिल्ह्याचे पालक जिल्हाधिकारी हे देखील आले, परंतु <clears throat> पिंप म्हणजे जिल्हाधिकारी यांनी आपली भूमिका म्हणजे या उपोष उपोषणस्थळी न भेट देता चोर वाटेने का त्या शासकीय ठिका शासकीय कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले का? त्यांना काही गैर वाटत होतं का या पिंपळनेर नागरी वस्तीमधून जाण्यासाठी? का कोणाचा दबाव होता त्यांच्यावर? हा प्रश्न माझा जिल्हाधिकारी महोदयांना आहे. आणि माझी एकच शासनाकडे, जिल्हाधिकारी महोदयांकडे आणि रस्ते विकास महामंडळाकडे एकच मागणी आहे की रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही सुरू तोपर्यंत मी उठणार नाही. ही आरपारची लढाई आहे आणि पिंपळनेरकर सर्व नागरिकांना एक जाहीर आवाहन करतो की त्यांनी उपोषणास मला पाठिंबा द्यावा, माझ्या संगती यावं, म्हणजे जेणेकरून हे रस्त्याचं काम सुरू होईल.
आज संदीप देवरे दादा यांनी पिंपळनेर बस स्थानकासमोर पिंपळनेर शहर रस्ता समिती व संदीप दादा यांनी बरेचसे या रस्त्यासाठी प्रयत्न केले. एक वेळेस उपोषण झालं, परत दुसऱ्या वेळेस उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, संदीप दादा म्हणजे आज सर्वांसाठी या उपोषणाला बसलेले आहेत. आपलं गाव व्यापारी गाव आहे, अनेक लोक व्यापारात अडकलेले आहेत, तरी वेळात वेळ काढून आपल्या गावासाठी काय चांगलं करता येईल तो आपल्या सर्वांसाठी ते लढता आहेत. तरी पिंपळनेरकरांना आणि विशेष तरुण मित्रांना माझी विनंती आहे की रोज संदीप दादा बरोबर आळीपाळीने का होईना दादाच्या ग्रुपने सकाळ संध्याकाळ दुपार जसं आपल्याला वेळ मिळेल तसं दादांसोबत येऊन बसा आणि या पिंपळनेर शहराचा हा जो उपनस उपोषणाचा आता टर्म चालू झाला आहे याला पाठिंबा द्या. मित्रांनो, आज मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या गावातील सर्व गटातील मंडळी बरेच वेळेस उपोषण झाले, मात्र हे कधीपर्यंत करायचं हा सुद्धा विचार पडलेला आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अन्यथा आम्ही सर्व तरुण मित्रमंडळी एकत्र येऊन काही वेगळा मार्ग शोधायला पाहिजे का असं मला वाटतं. त्याच्यामुळं आपलं अतिशय शांतते प्रिय गाव आहे, त्याच्यामुळं बाकीच्यांनी ते लक्षात घ्यायला पाहिजे. आणि या उपोषणामध्ये कोणी राजकारण करू नये, याच्यात फक्त आपल्या गावाचा विकासाचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी येऊन इथं सपोर्ट करावा हीच माझी विनंती आहे.